टाकाऊ वस्तूंपासून बनवलेल्या वस्तूंबद्दल आपण अनेकदा ऐकलंय. रायगड जिल्ह्यातील तळा शहरात विराज टिळक यांनी अशीच एक टाकाऊपासून इलेक्ट्रिक जीप बनवली आहे. ही जीप पूर्णपणे तळा येथे डिझाईन करण्यात आली असून तिच्या चेसीपासून कलर, तिची सजावट आणि पेंटिंग देखील एकाच ठिकाणी करण्यात आली आहे.
पहिली आम्ही याची अ, सुरुवातीला चॅसी बनवली आणि अ, चॅसी बनवल्यानंतर अ, ती चालवून बघितली तर अ, ती सक्सेस झाली. मग नंतर विचार केला चॅसीवरती डेव्हलपमेंट करता येईल आपल्याला. घरच्या घरीच आम्ही पूर्णपणे अ, याचा जो पत्रा आहे हा इथनंच घेतला लोकलमधनं. काही सामान इथनं भंगारमधनं जमा केलेलं आहे. पन्नास टक्के सामान याच्यातलं भंगारमधलंच आहे. आणि अ, हे बनवल्यानंतर कलरसुद्धा आम्ही इथेच दिलेला आहे. जर का ओरिजिनल जीपचे आपण जर का टायर लावले तर अ, त्याच्यामधनं आपली बॅटरीची खपत लवकर होईल, म्हणजे तिला ताकद जास्त लागेल. ह्या कारणाने आम्ही हिला अल्टर करून पूर्णपणे मोटरसायकलचे टायर लावलेले आहेत, म्हणजे पल्सरचे टायर हिला लावलेले आहेत. आणि अ, ही आता ताशी तीस ते पस्तीस या वेगाने अ, धावते.
विशेष म्हणजे ही जीप बनवण्यासाठी welding machine, drill machine, cutter आणि रिबेट मशीन यांचा वापर करण्यात आलाय. अवघी चार अवजारे वापरून ही जीप बनवण्यात आली आहे. टिळक यांनी बेरोजगारीवर मात करत जिद्द, आत्मविश्वास आणि कठोर परिश्रमाच्या जोरावर टाकाऊ वस्तूपासून इलेक्ट्रिक जीप बनवली आहे.
शहरामध्येच अशा वस्तू तयार होऊ शकतात असं नाही आहे. तुम्ही खेडोपाडी जरी गेलात तरी अशी लोकं आहेत की ते अशा वस्तू किंवा असे काही साधनं बनवू शकतात.